पाठ केलेलं आठवत नाही, पाठ केलेलं लक्षात राहत नाही, याची कारणं काय असतील? तर सर्वात पहिलं कारण आहे आपला स्वभाव. आपला स्वभाव हा कसा आहे यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात. आपला इंटरेस्ट कशात आहे यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात. म्हणजे जी मुलं मोठ्याने हसतात, मोठ्याने बोलतात आणि खूप एक्साइट होतात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, तर अशा मुलांच्या वाचलेलं लक्षात राहत नाही, हे अभ्यासाअंती लक्षात आलेलं आहे. तर ही जी मुलं आहे तर ही कॉन्सन्ट्रेटच करू शकत नाही. म्हणून सर्वप्रथम तुम्ही काय केलं पाहिजे, आपलं हसणं आणि आपलं बोलणं या दोन्ही गोष्टींवर कंट्रोल केला पाहिजे. जी मुलं खूप मोठ्याने बोलतात, जी मुलं खूप मोठ्याने हसतात, त्यांचं वाचन केलेलं जास्त लक्षात राहत नाही. नंबर दोन, आपण ज्या पद्धतीने अभ्यास करतो ती अभ्यासाची पद्धत सुद्धा चुकीची राहू शकते. म्हणजे आपण इतक्या वर्षापासून ज्या पद्धतीने अभ्यास करतो आहे आणि आपल्याला जर त्या पद्धतीने अभ्यास केल्यानंतर आउटपुट मिळतच नसेल तर आपण तर आपण ती पद्धत बदलवली पाहिजे. काहीतरी बदल करून आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळावा या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. पण आपण प्रयत्न कुठलेच करत नाही, जसं आहे तसंच चालू देतो आणि त्यातच आउटपुट मिळाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो, पण ते होणार नाही. म्हणजे आपली अभ्यासाची पद्धत चुकीची म्हणजे काय, तर आपण फक्त लिखाणकामच करत असेल, वाचन करतच नसेल, किंवा आपण वाचन करत असेल तर ते जर इव्हनिंग टाइमला, रात्रीच्या वेळेला थकल्यानंतर जर करत असेल तर आपलं मूड कसं लागणार? किंवा आपण अभ्यासाला जर फक्त जबरदस्तीने बसत असेल, घरचे आई बाबा आपल्या मागे खूप लागतात म्हणून आपण अभ्यास करत असेल तरी सुद्धा अभ्यासात मन लागत नाही. मग अभ्यासात मनच नसेल तर मग वाचलेलं लक्षात राहीलच कसं, पाठ केलेलं लक्षात राहील कसं? त्यामुळे पाठांतर किंवा वाचन हे समजून केलं पाहिजे आणि आपलं वागणं, बोलणं, हसणं या गोष्टींवर कंट्रोल ठेवला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट काय की अभ्यास करत असताना एका जागी बसून अभ्यास केला पाहिजे. तिथे जर आपण वारंवार मध्येच उठबस करत असू किंवा मोबाईलचा वापर जर आपण अभ्यासाच्या वेळेला करत असेल तर अभ्यासात लक्षच लागणार नाही. त्यानंतर आपल्याला मित्रपरिवार जो आहे हा किती आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा मित्रपरिवार खूप जास्त असतो त्या विद्यार्थ्यांकडे खूप जास्त विषय येतात, खूप जास्त गोष्टी येतात आणि मग अशी मुलं अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही.
म्हणून आपले मित्र परिवार हा मोजका असावा. म्हणजेच आपल्या घरी जरी ते येत नसेल तरी आपल्या घरी किती जणांची फोन यावी किंवा आपण किती जणांना फोन करावे हे आपल्याला कळायला हवं. एक किंवा दोन मित्र आपल्याशी ऑफ the school म्हणजे शाळेच्या नंतरच्या काळात एक किंवा दोन मित्र आपल्याशी कनेक्टेड असलेले ठीक, जेणेकरून काही अपडेट्स घ्यायचे असल्यास आपण घेऊ शकू. पण हे जर त्यापेक्षा जास्त असतील ना तर खूप सारे विषय तुमच्यापर्यंत येतील आणि तुमचं मन त्यामुळे विचलित होईल आणि अभ्यासामध्ये तुम्ही लक्ष देऊ शकणार नाही, म्हणजेच वाचलेलं तुमच्या लक्षात राहणार नाही. त्यानंतर आणखी वाचलेलं लक्षात न राहण्यासाठी आणखी काय, तर आणखी असतं घरातलं वातावरण. घरातले इतर सदस्य एकमेकांसोबत कसे वागतात किंवा घरामध्ये वातावरण किती प्रसन्न असतं, किती टेन्शनमध्ये असतं, यावर सुद्धा मुलांच्या अभ्यासाचा आ, काय म्हणतो त्याला परफॉर्मन्स दिसून पडतोय. तर घरातील इतर मंडळींनी मुलं जेव्हा घरी असतात किंवा अभ्यास करतात त्यावेळेला जास्तीत जास्त प्रसन्न राहायचं, एकमेकाला आ, काय म्हणतात त्याला टोमणे मारणे किंवा एकमेकांसोबत वाद करणे हे विषय टाळावे, जेणेकरून मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल. आणि त्या पद्धतीने जर हे पुढे नेले तरच यांचं अभ्यासात लक्ष लागून वाचलेलं लक्षात राहू शकतं. त्यानंतर आपण जे आहे ते म्हणजे मित्रपरिवार जितका जास्त राहील तितक्या भानगडी जास्त होतील. मग बऱ्याचदा काय होतं की काही गोष्टींनी आनंद होतो, काही गोष्टींनी आपल्याला दुःख होतं. अभ्यासाला बसतो नेमकं आपण लक्ष द्यायला जातो, समजून घ्यायला जातो आणि त्याच वेळेला नेमकं दिवसभरात घडलेली कुठली तरी गोष्ट आपल्या मनात रेंगाळत राहते, एक तर आनंद देणारी किंवा दुःख देणारी. आणि ती गोष्ट रेंगाळत राहिली तर नुसतं आपण पुस्तक घेऊन बसून राहतो, तर त्या पुस्तक घेऊन बसून राहण्याला अर्थ नाही आहे, तर आपण त्या अर्ध्या एक तासामध्ये काय वाचलं हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मग वाचलेलं लक्षात ठेवायचं असेल तर यासाठी काय केलं पाहिजे, तर त्या अर्ध्या ते एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये जे काही वाचलं त्याचे मेन पॉइंट्स जर तुम्ही लिहून काढले, आठवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला किती आठवत आहे आणि ते पॉइंट्स तुम्ही जर थोडेसे लिहून काढले तर जास्त अभ्यास होईल. सोबत सोबत आपल्या मित्रपरिवारामध्ये जर काही मित्र चुकीचे असतील, म्हणजे ज्या मुलांना अभ्यासाचा बिलकुल गंध नाहीये, किंवा ज्यांचा परफॉर्मन्सच नाही आहे, ती मुलं अभ्यासाच्या कधी गोष्टी करणार नाही, त्यांना अभ्यासाबद्दल विशेष असं आकर्षणच नाही. तर ती मुलं काय करतील, ती चुकीचे मित्र जर असले तर ते अभ्यास न करणारे असतील. अभ्यास न करणारे असेल तर मग ते काय करतील, ते आपल्यासोबत Snapchat, WhatsApp, Facebook, Instagram, reels, shorts, त्यानंतर आणखी काय म्हणतात त्याला व्हिडिओ गेम, ऑनलाईन गेम, तर याबद्दलच ते आपल्यासोबत भरपूर बोलतील आणि त्यांनी आपलं मन विचलित करून टाकतील. म्हणून मग काय केलं पाहिजे की अशा विचलित करणाऱ्या मुलांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. म्हणजेच जे अभ्यासू मुलं आहे त्यांच्याकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे. यासाठी तुम्हाला मी आणखी एक प्रयोग सांगतोय की तुम्ही ज्या कुठल्याही वर्गात असाल त्या वर्गामध्ये जे टॉप परफॉर्मन्स देणारी मुलं आहेत त्यांचं जर थोडं निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल काय, तर ते किती शांत असतात, ते बोलतात सुद्धा मोजकं, हसतात सुद्धा मोजकं आणि त्यांचा मित्र परिवार सुद्धा असतो मोजकाच. ते सगळ्यांशी हाय बाय करतील पण ते क्लोज फ्रेंड्स म्हणून त्यांच्याजवळ एक किंवा दोन किंवा तीन लोक असतात, यापेक्षा जास्त नसतात. एखादा दुसरा अपवाद राहू शकतो, प्रत्येकच जणाच्या बाबतीत मी म्हणणार नाही, पण दहापैकी नऊ लोक अशा पद्धतीचे असतात. तर ते नेहमी सदैव आपल्या ध्येयाप्रती झपाटलेल्या आणि कंटिन्यू आपल्या अभ्यासामध्ये आणि आपली इमेज एक चांगली राहिली पाहिजे यासाठी प्रयत्नात असलेले. त्यामुळे या गोष्टींकडे आपण लक्ष जर दिलं तर आपलं वाचलेलं लक्षात राहू शकतं. यानंतर आणखी काही कारणं आहेत ती पण मी आज सांगेल. बऱ्याचदा काय होतं की आई आणि बाबा दोघंही जण वर्किंगला जर असले तर मुलाला एकटेपणा येतो, तो घरी एकटा राहतो किंवा घरी आई बाबा असताना सुद्धा जर आई बाबा मुलांशी बोलतच नसतील, ते आपल्या कामात, त्या मोबाईलमध्ये, त्या टीव्हीमध्ये जर बिझी राहत असेल तर मुलांना काय येतो, एकटेपणा येतो. मग एकटेपणा जर आला तर ते एक्सप्रेस होत नाही. लहानपणापासून तशा पद्धतीची जर सवय लागली तर ते व्यक्त होत नाही, ते सांगत नाही आईबाबांना. बऱ्याचदा काही मुलं सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करतात वय वर्ष सात, आठ, नऊ या दरम्यान, पण आईबाबा त्यांच्या सांगण्याकडे विशेष लक्ष देत नाही आणि मग सांगणाऱ्याचा इंटरेस्ट निघून जातो आणि हळूहळू मग ते सांगणं बंद करतात. म्हणून जेव्हा आपली मुलं आपल्याला काही सांगत असतात तर आपण लक्षपूर्वक ते ऐकलं पाहिजे. ही सुद्धा पालकांनी एक जबाबदारी घेतली पाहिजे. आणि मुलांचं जर ऐकलंच नाही, त्यांच्या सांगण्याकडे बोलण्याकडे आपण विशेष लक्ष दिलंच नाही तर ते कालांतराने हळूहळू तुमच्याशी शेअरिंग कमी करून टाकतात. मग ते व्यक्तच होत नाही, प्रॉब्लेम त्यांचे शेअर करत नाही. मग प्रॉब्लेम शेअर केले नाही, एकटेपणा आला तर मग काय करतात, मग ते मित्र शोधतात जे त्यांच्याकडे विशेष लक्ष देतील, त्यांचं विशेष ऐकतील, त्यांच्या बोलण्याने ते हसतील, हॅपी होतील, असे मित्र शोधतात. मग बऱ्याचदा आपण काय करतो की काही आई बाबा मुलांना बिलकुल बाहेर जाऊ देत नाही, मित्रांसोबत जाऊ देत नाही, मग मित्रच बनवू देत नाही. कुठला मित्र बनवला तरी त्यामध्ये स्वतः लक्ष घालतात. तर हे जे आहे तर मग काय होतं की मुलाला जर असे खूप रिस्ट्रिक्शन टाकले तर मग तो काय करतो, तो व्हिडिओ गेम खेळायला लागतो, कारण त्याला तर कुठेतरी विरंगुळा लागेल ना. तर त्यामुळे पॅरेंट्सला वेळ नसणे ही सुद्धा एक समस्या मुलांची आहे, ज्यामुळे त्यांच्या मनाची कोंडी होते आणि म्हणून त्यांच्याशी वरचेवर बोलत राहणं वेगवेगळ्या विषयावर, फक्त सल्ला देणे किंवा उपदेश कर देणे इतकंच काम करण्याऐवजी इतर जनरल गोष्टी पण आपण आपल्या मुलांशी केल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना थोडं रिलॅक्स फील होईल आणि ते सुद्धा त्यांचे प्रॉब्लेम्स तुमच्यासोबत शेअर करू शकतील. तर या पद्धतीने जर केलं तर मुलांना त्याचा उपयोग निश्चितपणे होतो. त्यानंतर बऱ्याचदा काय होतं की वयवर्ष बारा ते वीस, अकरा ते वीस या दरम्यान मुलं बाल्यावस्थेतून एक कुमारावस्थेमध्ये येतात. या दरम्यान त्यांच्या वेगळ्या समस्या निर्माण होतात, कारण त्यांचे फिजिकल, मेंटल चेंजेस जे आहे आणि इमोशनल हे चेंजेस होतात. आई वडिलांनी त्यांच्या बाल्यावस्थेत त्यांच्यासोबत काय केलं यावरही बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात आणि त्यामुळे मग अभ्यासात लक्ष लागावं की नाही लागावं हे सुद्धा त्यावर डिपेंड करतं. किंवा खूप छान पद्धतीने मुलं अकरा बारा वर्षापर्यंत करायला लागतात आणि नंतर मग हळूहळू हळूहळू त्यांचा परफॉर्मन्स कमी होतो. परफॉर्मन्स कमी होणे याचाच अर्थ आहे की मुलं अभ्यासापासून दूर जाणे. मग अभ्यासापासून जेव्हा ते दूर जायला लागतात तर मग नेमकं काहीतरी अडचणी झालेल्या असतात, त्याच्या मनामध्ये काहीतरी सुरू असते पण तो व्यक्त होत नाही. कोणीतरी त्याला ऐकणारं, त्याचं गुणगान करणारं, त्याचं कौतुक करणारं, त्याला एक आनंदी करणारं व्यक्ती कोणीतरी भेटलेलं असतं. मग याच दरम्यान मुला मुलींचे प्रेम प्रकरण सुरू होतात आणि एकदा जर मुलगा आणि मुलगी यांचं जर प्रेम प्रकरण सुरू झालं, एखादा मुलगा एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला किंवा एखादी मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडली की मग तर अभ्यास म्हणजे फक्त आणि फक्त सोंग असतं. त्या अभ्यासामध्ये त्याचं लक्षच राहत नाही, तो वेगळ्याच विश्वामध्ये जगत असतो आणि मग वाचलेलंही आठवत नाही, केलेलंही आठवत नाही, काय अभ्यास करताय तेही समजत नाही, नुसतं काहीतरी करायचं म्हणून सुरू राहते. याच्या त्याच्या वह्या आणून कॉपी करून लिहिणं बस हेच टाइमपास सुरू असतं. तर हे सुद्धा ह्या वयामध्ये घडतं.
तर म्हणून पालकांनो, तुम्ही आपल्या मुलाचं वाचलेलं लक्षात राहत नसेल तर सगळ्यात पहिल्या गोष्टी कुठल्या सांगितल्या मी, की त्याचं हसणं आणि त्याचं बोलणं हे जर खूप मोठ्याने असेल तर ते आपल्याला कंट्रोल करायला सांगावं लागेल. नंबर दोन, त्याचा खेळण्यात इंटरेस्ट असेल, घराच्या अवताल भोवताल खूप सारे मित्र आहेत त्यांच्यासोबत खेळत असेल तर ते कमी करून टाकावं लागेल, कारण ती मुलं अभ्यास करणारी जर नसेल तर मग हा सुद्धा दुसऱ्या गोष्टींमध्ये लागू शकतो. मग याला खेळल्याशिवाय तर होत नाही, तर मग एखादा गेम, एखादा खेळ याला एखादं ग्राउंड लावून दिलेलं कधीही चांगलं, किंवा त्याला एक तास तुला खेळायला दिला असं समजून तो एक तास त्याला मोकळं सोडणं हे सुद्धा गरजेचं आहे. नंबर तीन, त्याच्यासोबत आपण गप्पा गोष्टी करून त्याला कसं बोलकं ठेवता येईल यासाठी सुद्धा आपण विचार केला पाहिजे. नंबर चार, घरामधील इतर लोकांनी घरामध्ये प्रसन्नता कशी ठेवता येईल या दृष्टीने एकमेकाशी जिव्हाळ्याचे संबंध ठेवले पाहिजे. आणि नंबर पाच, विद्यार्थ्याने वाचन करत असताना जेव्हा त्याला प्रसन्न वाटतं, जेव्हा त्याला खूप एनर्जेटिक वाटतं, जेव्हा त्याला खूप हॅपी वाटतं त्यावेळेला त्याने वाचन करावं. थकलेल्या वेळेला वाचन करू नये. जेव्हा थकवा येतो, झोप यायला लागते, तर त्यावेळेला वाचन करणं हे साफ चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांनी आपल्या या गोष्टीकडे लक्ष दिलं तर वाचन केलेलं का लक्षात राहत नाही याची मी कारणं सांगितली आणि त्यावर उपाय सुद्धा याच लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. निश्चितपणे यातलं आणखी एक की तुम्हाला जर वाचलेलं लक्षात ठेवायचं असेल, राहतच नसेल तर दर अर्ध्या तासानंतर तुम्ही काय वाचलं हे पॉइंट्सच्या माध्यमातून लिहून काढा. अभ्यास पाठ करून करू नका, अभ्यास समजून करा. समजून केलेला अभ्यास हा जास्त काळ लक्षात राहतो. आणि त्यानंतर जे काही आपण वाचन केलेलं आहे अर्ध्या ते एक तासात ते आठवून लिहून काढणं पाच ते दहा मिनिटात पॉइंट्सच्या रूपानं, तर त्याचा सुद्धा खूप जास्त उपयोग जास्त वाचनासाठी होतो. मंडे टू सॅटरडे म्हणजे सोमवार ते शनिवार आपण जो काही अभ्यास करत आहे, अभ्यास केल्यानंतर जे काही पॉइंट्स लिहून काढत आहे त्या सगळ्या पॉइंट्सचं रविवारी आपण त्याची जर रिव्हिजन केली तर ते पंधरा दिवस एक महिन्यापर्यंत जास्त लक्षात राहतं. तर म्हणून मित्रांनो, तुम्ही अभ्यास हा फक्त करायचा म्हणून करू नका. अभ्यास हा तुमचं जीवन घडवणार आहे. अभ्यासच तुम्हाला जीवनात प्रगतीच्या मार्गावर नेणार आहे आणि अभ्यासाशिवाय जीवनात कोणीही मोठा होऊ शकत नाही. तर पैशाने मोठे होतील पण विचाराने, तुमच्या सन्मानाने, तुमच्या आदराने तुम्ही कधी मोठे व्हाल? जेव्हा तुम्ही खूप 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 अभ्यास करून एक टॅलेंटेड व्यक्ती, एक व्यवस्थित व्यक्ती म्हणून जगाल, त्यावेळेला तुमचं हे सगळं होईल. म्हणून जीवनात प्रगती करायची असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि आता जर अभ्यास केला नाही तर पुढे जीवनामध्ये पश्चाताप राहिल्याशिवाय होणार नाही. पुढे पश्चाताप करायचा नसेल तर आजच जितका जास्त अभ्यास करता येतो तितका जास्त अभ्यास तुम्ही करा. निश्चितपणे जीवन खूप सुंदर होईल. जितक्या प्रमाणात अभ्यास कराल तितक्या प्रमाणात जीवनात यशस्वी व्हाल. जितका कमी अभ्यास कराल तितकं जीवनात कमी यशस्वी व्हाल. ह्या सगळ्या गोष्टी आज मी सांगत असताना तुम्हाला पटत आहे की नाही हे मला माहिती नाही, पण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून मित्रांनो, जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा, कमेंट लिहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओच्या लिंक ह्या तुमच्या परिचितांना सुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा माझ्या मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल. तर इथेच मी थांबतोय, भेटूया पुढल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. धन्यवाद.